डॉक्टर्स जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या स्पर्धा उत्साहात संपन्न. पनवेल डॉक्टर्स जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. पनवेल डॉक्टर जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशनकडून डॉक्टर वैभव मोकल यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या संघटनेतील डॉक्टर तसेच पनवेल तालुक्यातील डॉक्टर्स यांचा शारीरिक आणि मानसिक त्रास कमी व्हावा यासाठी स्पर्धांचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. जिल्ह्यातील डॉक्टरांसाठी बॅडमिंटन, कॅरम, बुद्धिबळ या विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये रायगडमधून डॉक्टरांनी सहभाग घेतला. एकवीस तारखेला पुरुष आणि महिला डॉक्टरांच्या क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, प्राचार्य गणेश ठाकूर आणि सीमा मोकल यांच्या हस्ते करण्यात आले. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.